नमस्कार. कवितेचं नाव आहे चकवा. जिथून होतं सुरू तिथेच सारं संपतं. जिथून होतं सुरू तिथेच सारं संपतं. क्षणभराचं अंतर आयुष्यभर लांबतं. सप्तसूर कितीतरी आळवून आळवून गातात. सप्तसूर कितीतरी आळवून आळवून गातात. षड्जच शेवट सुरुवात जरी सूर सात. सप्तरंगी इंद्रधनू जणू मोर पिसारा. सप्तरंगी इंद्रधनू जणू मोर पिसारा. उगम अन अंतही त्याचा एकच पांढरा. मातीत उगवून मातीतच कुजतं झाड. मातीत उगवून मातीतच कुजतं झाड. रुजते बी तिला म्हणतं जोमाने वाढ. बालपण पुन्हा म्हातारपणी येतं. बालपण पुन्हा म्हातारपणी येतं. उपभोगाऐवजी भोग देऊन जातं. चकवा प्रत्येकालाच इथे आहे लागलेला. चकवा प्रत्येकालाच इथे आहे लागलेला. कळलाच नाही म्हणून कुणी नाही भ्याला. मन मात्र तरीही जीवन गाणं गातं. मन मात्र तरीही जीवन गाणं गातं. म्हातारीही तिचं चालूच ठेवते जातं. म्हातारीही तिचं चालूच ठेवते जातं. धन्यवाद.